Barfi बघू शकताय, परफेक्ट मौसूद झालेली आहे. यामध्ये ना रवा वापरलाय, ना खवा वापरलाय, ना मिल्क पावडर वापरली. आपण यामध्ये साखरसुद्धा वापरलेली नाही आहे, तरीसुद्धा अगदी परफेक्ट मौसूद अशी झालेली आहे. जशी बाहेर आपल्याला बर्फी मिळते ना, सेम तशीच बर्फी घरी तयार करू शकतो आणि तीही घरात पडलेल्या उपलब्ध साहित्यांमध्ये. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना दोन प्रकारच्या बर्फी तुम्हाला Rakhi पौर्णिमा स्पेशल दाखवणार आहे. तर इथं आहे ना मी घेतले एक मारीगोल्ड बिस्किटचं पॉकेट आणि हे आहे ना तीस रुपयाला जे पॉकेट मिळतं ना, पुडा मिळतो तोच घेतला आहे. आणि याचे ना आपल्याला बारीक बारीक असे तुकडे करून घ्यायचेत, जेणेकरून मिक्सरमध्ये वाटायला अगदी सोपं पडेल. आता इथं बघा एक अख्खा पुडा घेतला होता, म्हणून मी काय करणार आहे, हे ना दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहे. आता जर तुम्हाला यामध्ये थोडीशी जर भरड वाटत असेल तर तुम्ही चाळून घेऊ शकता, पण मी आहे ना अगदी बारीकसर असं वाटून घेतले आणि दुसरीसुद्धा बॅच आहे ना अगदी व्यवस्थित अशी वाटून घेतली आहे. तर हे दोन्ही मिश्रण एकत्रच करून घेणार आहे. आपण बऱ्याचदा काय करतो, बाहेरून अगदी महागाच्या मिठाई आणतो आणि जर थोडासा जरी स्वाद त्याचा बिघडलेला असला ना तर किंवा वास आला ना तर ती मिठाई खाऊ शकत नाही आपण. मग त्यासाठी ना अगदी घरात पडलेल्या मोजक्या साहित्यांमध्ये ही मिठाई अगदी मस्त बनवून तयार होते. आता दुसरा जो पुडा घेतला आहे ना मी, तर हा थोडासा चॉकलेट फ्लेवरचा घेतलेला आहे. तर इथं दोन प्रकारच्या बनवणार आहे, त्यासाठी इथं दुसरा पुडा घेतला आहे मी. जर तुम्हाला आहे ना यामध्ये दुसरा आणि कोणतंही बिस्किट मिळालं ना ते वापरलं तरी हरकत नाही आहे. आणि यामध्ये ना आपल्याला दूध घालायचं नाही आहे, साखर घालायची नाही आहे, तरीसुद्धा अगदी परफेक्ट अशी ही मिठाई तयार होती. आता इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू घेतले, पिस्ता घेतलाय, एक एक चमचा घेतलाय. यामध्ये ना डेसिकेटेड कोकोनट घेतलाय आणि बदाम घेतलाय. याची आपल्याला अगदी भरड करून घ्यायची आहे. अगदी बारीकसर पावडर नाही क करायची, थोडीशी भरड ठेवली ना तरी दाताखाली आली ना तर छान लागते. आता जे पहिल्यांदा आपण मिश्रण बनवलं होतं मारीगोल्डचं, वाटून घेतलं होतं, तर यामध्ये ना मी घालणार आहे कंडेन्स मिल्क. आणि हे कंडेन्स मिल्क आहे ना घरीच बनवलेले, मिक्स डायरेक्ट मी फ्रीजमधून काढलं आणि तसंच वापर करायला घेतला आहे. आणि इथं ना ही मिठाई बनवत असताना आहे ना मी अजिबात गॅस पेटवलेला नाही आहे. न गॅस पेटवतासुद्धा आहे ना परफेक्ट आपण बाहेर जशी मिठाई मिळते ना तशी घरी करू शकतो. आणि ही मिठाई जर तुम्ही आहे ना दुसऱ्या कोणाला जर खायला दिली ना तर त्यांना विश्वास बसणार नाही की आपण ही मिठाई आहे ना घरी बनवली आहे, शिवाय गॅस न पेटवता बनवली आहे. आणि यामध्ये ना थोडं थोडं कंडेन्स मिल्क मी घालून आहे ना याचा चांगला असा गोळा करून घ्यायचा आहे. जसा आपला पिठाचा गोळा असतो ना सेम तसाच करून घ्यायचा आहे. आता मी इथं मारीगोल्डचं बिस्किट वापरलं आहे, तुम्ही आहे ना फक्त जे आपलं मिठाचे बिस्किट असतात ना ते घ्यायचं नाही, फक्त असं गोड बिस्किट असले ना ते घेतले ना तरी चालतं. आता इथं ना मी ओरिओचं पॅकेट घेतलं होतं पुडा आणि तो वाटून घेतला होता बिस्किट. आता यामध्ये सुद्धा आहे ना कंडेन्स मिल्क घालायचं आहे आणि हे सुद्धा आहे ना याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. तर मस्त असा याचा सुद्धा बघा गोळा तयार होतो. आणि हा गोळा आहे ना थोडासा मला पातळसर वाटतोय, म्हणून मी काय करणार आहे, जे आपण ड्रायफ्रूट्स वाटून घेतले होते मिक्सरमधून ते यामध्ये थोडेसे ॲड करणार आहे. म्हणजे याचा फ्लेवरसुद्धा बघा अगदी छान येतो. आणि तुम्ही आहे ना या अगोदर अशी मिठाई कधी घरी बनवली आहे का? खरंच खूप मस्त झाली ही मिठाई आणि ज्यांना मी खायला दिली ना त्यांना अजिबात ओळखता आलं नाही ही मिठाई मी घरी बनवली आहे. आणि शिवाय गॅस न पेटवता सगळ्यांनी मला विचारलं की ही बनवलेस नक्की कसं बनवलेस ते. आता जे आपण ड्रायफ्रूट्स वाटून घेतले होते ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी. आणि यामध्ये ना आपल्याला अगदी घरात बघा बेसिक वस्तू असतात त्याच बेसिक वस्तू घातलेल्या आहेत, अजिबात बाहेरून काय आणलेलं नाही आहे. इथं मी तुटी फ्रुटी घातली आहे आणि ही तुटी फ्रुटी आहे ना मी घरीच बनवलेली आहे. ही उन्हाळ्यामध्ये बनवली होती मी तुटी फ्रुटी. आणि मिठाईमध्ये ना तुटी फ्रुटी आहे ना खूप छान लागते बघा. इथं आहे ना दोन ते तीन चमचे कंडेन्स मिल्क घ्यायचं आहे आपल्याला. आता याचा आपल्याला काय गोळा बनवायचा नाही आहे. जसं आपण बघा भाकरवडी बनवताना मिश्रण थोडंसं ओलसर असतं ना, अगदी तसं थोडंसं ओलसर बनवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, आपल्याला ज्यावेळेस आपण हे मिठाईमध्ये वापरणार आहे ते व्यवस्थित बॅटर चिकटलं जाईल. तर बघा अगदी जास्तच ओलसर केलं नाही, याचा गोळा अगदी हलकासा मुटका होतो याचा, अगदीच भरडं म्हणजे भरड ठेवलेली नाही आहे मी, किंवा असं एकदम लूज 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 ठेवलेलं नाही आहे हे मिश्रण. आता जे पहिला गोळा आपण मळून घेतला होता तर तो गोळा घेणार आहे मी आणि याची आहे ना अगदी मस्त अशी मिठाई बनवायची आहे आपल्याला. आता पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे याला थोड्याशा क्रॅक्स पडतात. आता मी काय करणार, इथं ॲल्युमिनियमची फॉईल घेतली आहे मी. तर जो गोळा घेतला होता ना त्याचेसुद्धा मी दोन गोळे असे दोन भाग करून घेतलेले आहेत आणि याचा आहे ना आपल्याला लंब गोल असा वर्तुळ करून घ्यायचा आहे. असं मस्त गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला कोणता आकार द्यायचा असेल ना तो सुद्धा देऊ शकता तुम्ही, पण ही आहे ना अगदी सोपी पद्धत आहे आणि दिसायला सुद्धा आहे ना ही मिठाई बघा अगदी छान दिसते. बाहेरच्यापेक्षा आहे ना घरी केलेली मिठाई आहे ना खूप छान दिसायला पण छान दिसते आणि दाताखाली आल्यानंतर आहे ना अगदी दाणेदार ही मिठाई लागते. आता बघा इथं दोन गोल लंब गोल चांगले करून घेतलेत मी आणि जो ओरिओचा पॅकेट आपण मिक्सरमधून काढून घेतला होता तर त्याचेसुद्धा आहे ना मी एक गोळा काढून ठेवला आहे आणि दुसरा गोळासुद्धा असा लंब गोलच करून घ्यायचा आहे.
आता तुम्हाला इथं ना याचा जो आकार द्यायचा असेल ना तो सुद्धा देऊ शकता. आता मी इथं बघा लंब गोल केला आहे, तर तुम्ही आहे ना चौकोनसुद्धा करू शकता, काही हरकत नाही. शिवाय आपल्याला हे दोन्ही जे रोल केलेले आहेत आपण हे एकमेकांवर व्यवस्थित चिटकवून घ्यायचेत. तर आता जिथं बघा ओरिओचा ठेवला होता त्याच्या जागी आहे ना आपल्याला मारीचा रोल ठेवायचा आहे आणि अगदी विरुद्ध असे ठेवायचे. जिथं व्हाईट रोल आहे तिथं ब्लॅक रोल ठेवायचा आहे आणि जिथं ब्लॅक रोल आहे तिथं व्हाईट रोल ठेवायचा आहे. आणि हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे जेणेकरून आहे ना एकमेकांना व्यवस्थित असं चिकटलं जाईल आणि अगदी एकमेकात असं मिसळून गेलं पाहिजे, ते असं करायचं आहे आपल्याला. आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. याला आहे ना मी काय केलं आहे, आकार थोडासा वेगळा दिला आहे. आता ज्यावेळेस मी याला आकार देते आहे ना तो पूर्ण आकार बनल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे. खूप छान मस्त आकार याला बसला. आणि इथं आहे ना मी पिस्त्याची पावडर घेतली, पिस्ता थोडासा बारीकसर असा किसून घेतला आहे बारक्या किसणीने आणि याला आहे ना असा चौकोन स्क्वेअरमध्ये मी आकार दिलेला आहे. आणि इथं बघा मी घेतली ॲल्युमिनियमची फॉईल आणि या ॲल्युमिनियमच्या फॉईलवर आहे ना इथं मी छान याला रॅप करून ठेवणार आहे. आणि हे आपल्याला आहे ना एक अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता जो दुसरा गोळा होता मारीगोल्डचा तो घेतलाय आणि मी काय कर केलं आहे, खाली बघा तूप वगैरे काही लावलेले नाही आहे मी. आणि हा गोळासुद्धा आहे ना आपल्याला पातळसर लाटून घ्यायचा आहे. पण मला आहे ना थोडंसं पोळपाटावर लाटायला अवघड वाटत होतं, म्हणून मी काय केलं आहे ॲल्युमिनियमची फॉईल होती ना ती घेतली. ॲल्युमिनियमची फॉईल घेतली ना तर कसं होतं, फक्त ॲल्युमिनियमची फॉईल आपल्याला सरकावी लागते आणि पटकन असं लाटूनसुद्धा होतं. जर तुमच्याकडं बटर पेपर असेल ना तो सुद्धा घेऊ शकता, माझ्याकडं काही बटर नव्हता म्हणून मी ॲल्युमिनियमची फॉईल घेतलेली आणि अगदी बारीकसर पातळ याची पारी लाटून घेतलेली. थोड्याशा बघा क्रॅक दिसत असतील तुम्हाला. आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घातले होते, टुटी फ्रुटी घातली होती मिश्रण, ते आपल्याला याच्यावर आहे ना जशी आपण भाकरवडी भरतो ना तशी भाकरवडीसारखं ह्याला भरून घ्यायचं आहे आणि सगळं आहे ना व्यवस्थित असं चिटकवून घ्यायचं आहे या पिठाला आणि याचा रोल करून घ्यायचा आहे. बघू शकताय मस्त असा याचा रोल पडतो आणि अजिबात आहे ना क्रॅक्स वगैरे जात नाहीत. तर मी काय केलं आहे, आपण जशी भाकरवडी बनवताना पिठाने जो कपडा असतो त्या कपड्यानेच रोल करतो ना अगदी सेम तसंच केलेलं आहे आणि मस्त याला आहे ना असा रोल करून घेतला आहे. आता याचा मी आकार आहे ना देणार आहे, थोडासा वेगळा देणार आहे. बघा तुम्हाला आत्ता दिसताना दिसत जरी असेल ना गोल, तर याचा आकार गोल नाही केलेला, थोडासा असा चपटा करून घेतला. आणि जे बाजूचे कडे होते ना ते व व्यवस्थित आपल्याला आत्ताच व्यवस्थित दाबून घ्यायचेत. इथं थोडीशी पिस्त्याची पावडर घेतली आहे मी, काजू पिस्ता आणि बदाम याची पावडर करून घेतली होती आणि ही यावर लावून घ्यायची आहे. आता मला चांदीचा वर्क मिळाला नाही म्हणून मी काय केलं, डायरेक्ट आपली साधीच बनवली आहे, पण दिसायला इतकी छान दिसली ही मिठाई. ज्यावेळेस घरातल्यांनी बघितली तर त्यांना विश्वास बसला नाही की ही मिठाई मी घरी बनवली. आणि खरंच ते सुद्धा म्हणाले घरातले की चांदीचा वर्क नसला म्हणून काय झाला, चांदीचा वर्कच पोटात गेला म्हणजे काय मिठाई खाल्ल्यासारखी होती का? अजिबात नाही. दिसायला डोळ्याला छान दिसली ना मिठाई, तर मिठाई अगदीच बाहेरच्यापेक्षा सुंदर घरी तयार होती. आता ही बघा व्यवस्थित असे आहेत ना, जे कोपरे होते ना ते व्यवस्थित असे सील करून घ्यायचे, जेणेकरून जे आतमध्ये मिश्रण आपण भरलं आहे ना ते बाहेर येणार नाही. वरतून थोडंसं पिस्त्याची पावडर घालून घेतली आणि तीसुद्धा आहे ना व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे याला. आणि यामध्येच आहे ना मी हा रोल करून हा सुद्धा आहे ना फ्रीजमध्ये ठेवणार आहे. फक्त आहे ना आपण ज्यावेळेस बघा पिस्त्याची पावडर घातल्यानंतर थोडंसं दाबून घ्या, नाहीतर काय होतं पिस्ता आपण ज्यावेळेस रोल कटिंग करणार आहे ना त्यावेळेस पिस्ता निघू शकतो. आणि हा रोलसुद्धा आहे ना मी फ्रीजमध्ये ठेवला आहे. तर हे दोन्ही रोल आहे ना अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि फ्रीजरमध्ये सुद्धा मी पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे ठेवू शकता. तर बघा बघू शकताय अर्ध्या तासानंतर आहे ना रोल व्यवस्थित असा निघाला आहे, अजिबात अगदीच क्रॅक्स वगैरे कुठं पडलेले नाही आहे त्याला. आणि कोणी म्हणणारच नाही की आपण हा रोल घरी बनवला आहे, दिसायलाच अगदी भन्नाट असा दिसत होता. आता थंड असल्यामुळं काय झालं, मी घेतला होता बारका चाकू, त्याने थोडासा मला कापायला आहे ना कठीण जात होतं, म्हणून मी काय केलं थोडासा मोठा चाकू घेतला. आता बघा तुम्हाला दिसत असेल याचा आहे ना चौकोन आकार किती व्यवस्थित आला आहे तो. तर मी येथे दुसरी दुसरा चाकू घेतला आहे आणि यांनी आहे ना तुम्हाला कट करून दाखवते बघा. तर बघू शकता याचा याच्यावर जी डिझाईन पडली आहे ना चॉकलेटची, ती डिझाईन किती छान पडली होती आणि कोणाला कळणार नाही की आपण ही डिझाईन कशी केली आहे ती. इतकी मस्त डिझाईन तयार होती. आपल्याला जसे बाहेर बघा बेकरीमध्ये ठेवलेल्या दिसतात ना मिठाई, अगदी सेम तशीच मिठाई दिसते. फक्त यावर एकाचीच कमी आहे, ती सु ती आहे ती चांदीचा वर्क. चांदीचा वर्क जर लावला असताना तर अजून सुंदर दिसली असती ही मिठाई, पण मला भेटली नाही. तुम्हाला भेटली तर तुम्ही लावा. आता हा दुसरा रोल आहे ना तो सुद्धा बघा मी कट करून घेते. आणि बघू शकता यामध्ये जो आपण मसाला भरला होता ना भाकरवडीसारखा, तो मसालासुद्धा आहे ना अजिबात निघालेला नाही आहे. आणि याच्या ह्याच्यासुद्धा आहेत ना खूप छान अशा वड्या पडतात. अगदी झटकीपट ही मिठाई करून तयार होती. आणि तुम्ही जर आहे ना राखी पौर्णिमेला अशी मिठाई जर घरी बनवली ना तर तुम्हाला खरंच बाहेरची मिठाई किंवा बाहेरचा पेढा आणायची गरज लागणार नाही. आणि मी पेढ्याची सुद्धा आहे ना रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही आहे ना अशी मिठाई एक घरी अशी मिठाई करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.